नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सगळ्यांनीच कधी ना कधी लडाखला जायचं प्लॅन केलेलं असणार आहे. पण जर लडाखची इकॉलॉजीच टिकली नाही तर लडाखमधलं सौंदर्य हे आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना पाहता येणार नाही आहे. आणि त्याचसाठी Sonam wangchuk हे उपोषणाला बसलेले आहेत. Sonam wangchuk कोण? थ्री इडियट्स पिक्चर पाहिला असेल, त्यातलं रँचो किंवा फुंगसुक वांगडू हे जे कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर या Sonam wangchuk यांच्याच आयुष्यावरून घेतलेलं आहे. त्या पिक्चरमध्ये आमिर खान जे जे काही करतो त्या गोष्टी या व्यक्तींनी त्यांच्या रिअल आयुष्यामध्ये केलेल्या आहेत आणि अशा असंख्य गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना भरपूर अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर हेच Sonam wangchuk उपोषणाला बसलेले आहेत. कशासाठी? तर त्यांच्या काही मागण्या आहेत. त्यांच्या मागण्या काय आभाळातून पडलेल्या नाही आहेत, या त्याच मागण्या आहेत ज्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या वेळेला बी जे पीने लडाखला आश्वासनं दिलेली होती. त्यांच्या इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये जे ते लिहिलेलं होतं, जसं की सिक्स शेड्यूलमध्ये आपण या राज्याला टाकू, तर त्या मागण्या त्याच आहेत ज्या बी जे पीने अजून पूर्ण केलेल्या नाही आहेत आणि त्याच्यासाठी हे उपोषणाला बसलेले आहेत. तर लडाखला सिक्स शेड्यूलमध्ये टाकू अशीही गॅरंटी मोदीजींनी दिलेली होती. तर ती ॲज युजल मोदीजी ही गॅरंटी विसरून गेलेले आहेत. जसे की पंधरा लाखवाली गॅरंटी विसरलेली आहे, दोन करोड नोकऱ्या देण्याची गॅरंटी विसरलेली आहेत आणि अजून अशा असंख्य गॅरंटी आहेत ज्या ते विसरलेले आहेत. तशी गॅरंटी पण विसरलेले आहेत. पण यामुळे तिथल्या लोकांना खूप जास्त त्रास सहन करावा लागतो आहे. का त्यांना सिक्स शेड्यूल हवा आहे? सिक्स शेड्यूल म्हणजे एखाद्या भागाची लोकसंख्या जर ट्रायबल असेल मॅक्सिमम तर त्यांना सिक्स शेड्यूलमध्ये टाकण्यात येतात आणि सिक्स शेड्यूलमध्ये त्यांना ट्रायबलसाठीचे स्पेशल राईट्स मिळतात. जे नॉर्थ ईस्टमधले राज्य आहेत ते सिक्स शेड्यूलमध्ये येतात. तसंच लडाखला टाका असं त्यांची मागणी आहे, जेणेकरून आम्हाला इथलं ॲडमिनिस्ट्रेशन, इथली लँड मॅनेज करता येईल. कदाचित असं झालं तर मग मोदीजींच्या मित्रांना तिथली जमीन घेता येणार नाही, तिथल्या जंगलामध्ये खाणी खणता येणार नाही, असं नक्कीच असणार आहे. Sonam wangchuk असं म्हणतात, जर इथली भूमी, इथलं जंगल वाचलं नाही तर इथं खूप फ्लॅश फ्लड्स येतील, इथे प्रदूषण वाढेल आणि त्याचा फटका संपूर्ण भारतभरावर लागेल. आणि मजेशीर गोष्ट ही आहे की या Sonam wangchukला भक्त लोक पण ट्रोल नाही करू शकत आहे, कारण त्यांनी राम मंदिराला सपोर्ट केलं आहे, तीनशे सत्तरला मागे सपोर्ट केलेलं होतं. आता अर्थातच ते म्हणतात की तीनशे सत्तर हटवल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला काहीच दिलेलं नाही आहे, पण भक्त त्यांना शिवाय नाही देऊ शकत आहे, कारण त्यांना भरपूर अवॉर्ड्स मिळालेले आहेत. पंचायत झाली आहे भक्तांची, शिवाय भक्त लक्षही नाही देऊ शकत आहे त्यांच्याकडे. त्या बिचाऱ्यांना हेच कळत नाही आहे की आता यांना अँटी नॅशनल कसं म्हणायचं, काही प्रोपागंडा पण नाही लावता येत त्यांच्या विरोधात. बरं, तर Sonam wangchuk या ज्या मागण्या करत आहेत त्यातली पहिली मागणी सिक्स शेड्यूलची तर आहेच. दुसरी मागणी आहे की आम्हाला लोकसभेमध्ये रिप्रेझेंटेशन जे आहे, एकच उमेदवार त्यांचा सध्या लोकसभेमध्ये जातो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यामधून दोन उमेदवार तरी गेले पाहिजे, जेणेकरून आमचं कोणीतरी सांगणारं बोलणारं तिथे असेल असा आम्हाला विश्वास वाटेल. आणि तिसरं म्हणजे तिथल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, हा एक त्यांचा मुद्दा आहे. Sonam wangchukसाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये अनेक लोकांनी की we support Ladakh, Sonam wangchukला आम्ही सपोर्ट करतो म्हणून अनेक लोकांनी त्यांना सपोर्ट दाखवलेला आहे.
हा, पण मेनस्ट्रीम मीडिया अजूनही तिकडे गेलेला नाही आहे बरं. मेनस्ट्रीम मीडिया तेव्हाच जाईल जेव्हा मोदीजी तिकडे जातील आणि मग ते दाखवतील की बघा बघा मोदीजी कसे तिकडे गेलेले आहेत. तर मोदीजींनीच यांना या गॅरंटी दिल्या होत्या आणि त्या पूर्ण केल्या नाही म्हणून फुंगसुक वांगडू हे, सॉरी तेच येते नाव माझ्या <laughs> तोंडात, Sonam wangchuk हे उपोषणाला बसलेले आहेत. आणि तसं पाहिलं तर हे उपोषण एकदम खडतर परिस्थितीमध्ये चाललेलं आहे, कारण की मायनस बारा डिग्री सेल्सिअस टेम्परेचरवर ते उपोषण करत आहेत. त्यांच्यासोबत दिवसाला दोनशे ते अडीचशे लोक त्यांच्यासोबत असतात, रात्री तिथे झोपतात आणि हे सगळं ते उघड्यावर करत आहेत. तुम्ही त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा त्यांच्या यूट्यूब चॅनलवर, Sonam wangchuk म्हणूनच यूट्यूब चॅनल आहे. लडाखमधले अनेक सुंदर सुंदर व्हिडिओ त्यांनी शेअर केलेले आहेत. आणि चार मार्चला आपल्या सरकारने सांगितलं की आम्ही या गोष्टी पूर्ण नाही करू शकत आहे. कदाचित असं असू शकतं की खूप सारी लँड आपल्या मित्रांना मोदीजींनी देऊन दिलेली असू शकते, कारण भारतामध्ये हाच ट्रेंड दिसतो आहे. मणिपूर असेल, झारखंड असेल, छत्तीसगडमधलं जंगल असेल, या सगळ्या ठिकाणी खान माफियांनी अनेक जमिनी, जंगलं नष्ट केलेली आहेत. त्यामुळे तिथल्या तिथल्या लोकांनी अनेकदा प्रोटेस्ट केलेला आहे, जो आपल्याला मीडियावर दिसत नाही. लडाखसोबत आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि सपोर्ट दाखवला पाहिजे. धन्यवाद.